नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात उन्हाचा चटका कायम आहे, तर दुसरीकडे पावसाला पोषक वातावरणाची देखील निर्मिती झाली आहे. मराठा आणि विदर्भातील काही भागात पुढील 4 दिवसात पावसाचा अंदाज आहे, तर मध्य महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने हिंगोली जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर नांदेड जिल्ह्यात 5 दिवस पावसाला पोषक हवामान आहे. रविवारी आणि सोमवारी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवारी काही भागात पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात शनिवार आणि रविवार, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात उद्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा जिल्ह्यामध्ये आज, तर भंडारा जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हा देण्यात आलेला आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये आज, उद्या आणि सोमवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी पावसाला पोषक हवामान असल्याचे देखील हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. मध्य महाराष्ट्रात देखील काही भागात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात पुढील 5 दिवस पावसाची शक्यता आहे. तर पुणे आणि सातारा जिल्ह्यात आज पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक भागात उन्हाचा चटका देखील चांगलाच वाढला आहे. आजही विदर्भात उन्हाचा चटका अधिक होता. अकोला येथे सर्वाधिक 43.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.